तर 35,000 लिटरचा कच्चा माल तेव्हा सापडण्यात आला. ऑलमोस्ट 1000 केजीचे पावडर जो आहे, वेगवेगळे प्रिकर्सर केमिकल्सचे पावडर पकडण्यात आले. आणि माझीकडे जे माहिती उपलब्ध आहे, याच्या माध्यमातून तयार होणारी ड्रग्ज जो आहे, याची अंदाजन आंतरराष्ट्रीय किंमत अंदाजन 12,000 कोटीच्या जवळपास राहील असा आपण अंदाजा घेतोय. माझी माहितीप्रमाणे हा मेफेड्रोनची एकच ठिकाणी सर्वात मोठी खेप पकडण्यात आलेली आहे आणि हा मोठा यश आमची क्राईम ब्रांच युनिट 4, क्राईम ब्रांचचे बाकी पदाधिकारी, MBBचे बाकी अधिकारी आणि ऑफिसर्स, त्यांनी जे सतत मेहनत घेतलेली आहे एक महिन्यापासून आणि महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री DG Shrimati Shukla याची जी संकल्पना आहे ड्रग्ज फ्री महाराष्ट्राची, याचे अधीन राहून हा मोठी कारवाई करण्यात आलेली आहे आणि यामध्ये यश पण प्राप्त झालेलं आहे. आमची माहितीप्रमाणे हा फॅक्टरीतून बरेचसे राज्यात, स्पेशली MMR region, महाराष्ट्राचे बाकी डिस्ट्रिक्ट्स, अशी सर्व प्रकारची जगह हे सप्लाय होत होती.